नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली दहा मार्च प्रोमोमध्ये सावली आणि सारंगचं प्रेम हळूहळू फुलत असतं. सारंग सावलीला सोडण्यासाठी तिच्या घरी जातो. ती सारंगची एवढी काळजी घेत असते की सारंग म्हणतो, सावली तू एवढी काळजी घेते, सगळ्यांचा विचार करतेस, खरंच तू खूप ग्रेट आहेस. आता दोघांना पण घालवलेले सगळे क्षण आठवतात. सारंग म्हणतो, सावली मला आपल्या घराला तुझी खूप सवय झाली, प्लीज लवकर घरी येशील का? सावलीला खूप भरून येतं. पण इकडे मात्र अस्मी गुंडांच्या तावडीतून सुटते. ते तिचा पाठलाग करत असतात. ती पळत जाते, एका माणसाच्या हातातून मोबाईल उडून घेते. फोन करत म्हणते, आले मी बाहेर, आता मी बदला घेणार. अस्मीची हालत खूप वाईट झालेली असते, केस विस्कटलेले, त्यानंतर पूर्ण काळवंडलेली. इकडे मात्र सावली सारंगच्या प्रेममध्ये रमत चाललेली असते. सारंग गाडीत बसतो आणि म्हणतो, सावली बाय. दोघं पण एकमेकाच्या डोळ्यात डोळे घालून बघतात आणि बाय करून सारंग निघून जातो. तुम्हाला काय आवडेल, अस्मी सारंगचं प्रेम बघायला की सावली सारंगचं प्रेम बघायला? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.